कायमच कुठल्या ना कुठल्या कारणामुळे चर्चेत राहणारा आदिवासी विकास विभाग अधिकाऱ्यांच्या बर्थडे सेलिब्रेशनमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आदिवासी विकास विभागाचे उपआयुक्त सुदर्शन नगरे यांचा वाढदिवस बुधवारी धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. साहेबांचं केबिन फुलांनी सजवण्यात आलं होतं. एवढंच नाही तर आनंदाच्या भरात साहेबांच्या कर्मचाऱ्यांनी कार्यालयातच कोल्ड फायर लावून साहेबांच्या वाढदिवसाला चार चांद लावून टाकले. एखाद्या सेलिब्रिटीच्या स्टेज शो सारखा माहोल आदिवासी विकास विभागाच्या कार्यालयात बघायला मिळाला. पार्टी बॉम्बरने साहेबांचं अभूतपूर्व स्वागत करण्यात आलं आणि सहकाऱ्यांच्या उपस्थितीत बॉस नाव लिहिलेल्या केकचं कटिंग करण्यात आलं. कल्पनेपेक्षाही जोरदार वाढदिवस साजरा झाल्यानं साहेबही भारावून गेले आणि तेवढ्यात अतिउत्साही कर्मचाऱ्यांनी साजऱ्या केलेल्या वाढदिवसाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. वाढदिवस साजरा करण्यासाठी आणि वरिष्ठांना शुभेच्छा देण्यासाठी काहीच हरकत नाही, मात्र आपण कोणत्या जागेत आणि कशा प्रकारे वाढदिवस साजरा करतो याचं भान बाळगायला हवं होतं. दरम्यान याबद्दल आम्ही आदिवासी आयुक्त नयना गुंडे यांच्याशी संपर्क साधला असता या सेलिब्रेशनबाबत त्यांना माहिती नव्हती, तर स्वतः उपायुक्त सुदर्शन नगरे यांनी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा होईल याची कल्पना नसल्याची माहिती ABP माझाला दिली आहे.
मी सरप्राईज होतो त्या गोष्टीला. मी ऑफिसला आलो आणि असं काय होईल, मला बुके वगैरे ठीक आहे, बुके वगैरे असेल मला असं वाटलं, पण ते फुलं वगैरे किंवा कोल्ड फायर म्हणा अपेक्षित नव्हतं मला. पण मी तर लोकांना बोलू याच्या पुन्हा परत चुका करू नका अशा, शासकीय कार्यात चांगलं नाही आहे. लोकांना सांगितलं पुन्हा असं चूक करू नका, म्हणजे माझंच काय कोणाचं बड्डे असेल इतका उत्साह दाखवू नका. केक वगैरे बुके ठीक आहे, तुम्ही शुभेच्छा देणार. पुढे असे कार्यक्रम होणार याची पूर्ण काळजी घेऊ.
याबद्दल आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांच्याकडून. मुकुल, एखाद्या बॉसच्या वाढदिवसाचा एवढा उत्साह कदाचित महाराष्ट्राने पहिल्यांदाच बघितला असेल.
बरोबर आहे, कारण एवढ्या मोठ्या थाटामाटामध्ये, एवढ्या मोठ्या धूमधडाक्यामध्ये हा वाढदिवस का साजरा करण्यात आला असा प्रश्न जसा तुला पडलेला आहे, तसा आदिवासी विकास विभागामध्ये वेगवेगळ्या समस्या मांडण्यासाठी आदिवासी पाड्यावरून पायपीट करत येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला हाच प्रश्न पडलेला होता. काल बाहेर आदिवासी विकास विभागाच्या प्रांगणामध्ये एक आंदोलन चालू होतं आणि आतमध्ये अशा भव्य दिव्य अशा वाढदिवस सेलिब्रेशनची तयारी देखील सुरू होती. वारंवार अशा पद्धतीने तिकडे वाढदिवस सेलिब्रेट केले जातात अशी माहिती देखील मिळते, परंतु कुठलं तरी तारतम्य इथल्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी बाळगायला पाहिजे. कुठल्या जागेमध्ये आपण कशा पद्धतीने वाढदिवस साजरा करतो याचं भान कान कोणालाच राहिलेलं नव्हतं. आज ज्यावेळेस आम्ही आदिवासी विकास कार्यालयामध्ये गेलो त्यावेळेस प्रत्येकजण सारवासारव करण्याचा प्रयत्न करत होता. कर्मचारी आले, कर्मचाऱ्यांचा उत्साह होता, असे वेगवेगळे कारणे सांगितले जातात. आपण याआधी अनेक वाढदिवस बघितलेले आहेत, मग ते सरकारी अधिकाऱ्यांचे असतील, कर्मचाऱ्यांचे असतील, एखादा बुके देणं, केक कापणं इथपर्यंत काहीच हरकत नसते, परंतु कुठल्या जागेमध्ये कशा पद्धतीने हा वाढदिवस साजरा केला जातो आणि यातनं काय संदेश दिला जातो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तर आदिवासी विकास विभाग हे मुख्यालय म्हणून ओळखलं जातं आणि इथे आदिवासींचे वेगवेगळे प्रश्न समस्या मांडण्यासाठी नागरिक येत असतात. कालच एका शिक्षकावर देखील गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात आलेली होती. विद्यार्थिनींचा त्यांनी छळ केला, या प्रकरणी त्याच्यावर निलंबनाची कारवाईचे एका बाजूला आदेश निघतात आणि दुसऱ्या बाजूला उपायुक्तांचा वाढदिवस एवढ्या धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातो. त्यामुळे यापुढे तरी देखील भान ठेवलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
ठीक आहे मुकुंद, धन्यवाद या अपडेट्सबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.